स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण वीस जुलै रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, विदर्भातील पहिले एकत्रित इस्पात म्हणजे स्टील प्रकल्प कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गडचिरोली. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. गडचिरोली जिल्ह्यातील कोनसरी येथे विदर्भातील पहिला एकत्रित स्टील प्रकल्प उभारण्यात येत आहे. हा प्रकल्प Lloyds Metals and Energy Limited या खाजगी कंपनीद्वारे उभारला जाणार आहे. या प्रकल्पाची वार्षिक उत्पादन क्षमता चार पॉईंट पाच दशलक्ष टन इतकी असणार आहे. बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या प्रकल्पाचे भूमिपूजन करण्यात येणार आहे. याआधी विदर्भात कोणताही पूर्ण एकीकृत स्टील प्रकल्प नव्हता, त्यामुळे कोनसरी प्रकल्प हा विदर्भातील पहिला असा एक प्रकल्प असणार आहे. तसेच हा भारतातील पहिला आदिवासी भागातील एकत्रित स्टील प्रकल्प ठरणार आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, भारत आणि कोणत्या देशाच्या दरम्यान सिम्बेक्स दोन हजार पंचवीस हा संयुक्त समुद्री सराव आयोजित करण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सिंगापूर. स्पष्टीकरण समजून घेऊ. सिम्बेक्स हा भारत आणि सिंगापूर यांच्यातील संयुक्त समुद्री सराव आहे. दोन हजार पंचवीसमध्ये या सरावाचे आयोजन सिंगापूरमध्ये करण्यात आले असून यामध्ये भारताकडून चार प्रमुख नौकांनी सहभाग घेतला. यामध्ये I N S Delhi, I N S Satpura, I N S Kiltan आणि I N S शक्ती यांचा समावेश आहे. हा सराव दोन्ही देशांच्या नौदलातील सहकार्य व समुद्री सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. यंदा दोन हजार पंचवीसची सिम्बेक्सची ही बत्तीसावी आवृत्ती होती. भारताचे इतर देशासोबतचे सैन्य सराव समजून घेऊ. बोंगोसागर हा सैन्य सराव भारत आणि बांगलादेशमध्ये आयोजित केला जातो. मैत्री हा सैन्य सराव भारत आणि थायलंडमध्ये आयोजित केला जातो. दस्टलेक हा सैन्य सराव भारत आणि उझबेकिस्तानमध्ये आयोजित केला जातो. एक्स टायगर ट्रायम्फ हा सैन्य सराव भारत आणि अमेरिकामध्ये आयोजित केला जातो. एकुवेरिन हा सैन्य सराव भारत आणि मालदीवमध्ये आयोजित केला जातो. धर्म गार्जियन हा सैन्य सराव भारत आणि जपानमध्ये आयोजित केला जातो. जिमॅक्स हा सैन्य सराव भारत आणि जपानमध्ये आयोजित केला जातो. मित्रशक्ती हा सैन्य सराव भारत आणि श्रीलंकामध्ये आयोजित केला जातो. सिम्बेक्स आत्ताच आपण पाहिला आहे, हा सैन्य सराव भारत आणि सिंगापूरमध्ये आयोजित केला जातो. काजिंधा सैन्य सराव भारत आणि कझाकस्तानमध्ये आयोजित केला जातो. खंजर हा सैन्य सराव भारत आणि किर्गिस्तानमध्ये आयोजित केला जातो. उदार शक्ती अभ्यास भारत आणि मलेशियामध्ये आयोजित केला जातो. सायक्लोन हा सैन्य सराव भारत आणि मिस्रमध्ये आयोजित केला जातो. ओके, प्रश्न तिसरा, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये पशुपालन आणि कोंबडी पालनाला कृषीचा दर्जा देणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे महाराष्ट्र. स्पष्टीकरण समजून घेऊ. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र हे भारतातील पहिले राज्य ठरले, ज्याने पशुपालन आणि कोंबडी पालनाला अधिकृतपणे कृषीचा दर्जा दिला. हा निर्णय अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्य मंत्रिमंडळाने घेतला. या निर्णयामुळे पशुपालकांना कृषी दराने वीज, सौर पंपासाठी अनुदान व कमी व्याजाने कर्ज मिळणार आहे. हा निर्णय ग्रामीण अर्थव्यवस्था व शाश्वत शेती व्यवस्थेसाठी महत्त्वपूर्ण ठरतो. महाराष्ट्राचा हा पाऊल इतर राज्यांसाठीही दिशादर्शक ठरू शकतो. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये भारताने पृथ्वी टू आणि अग्नी वन या शॉर्ट रेंज बॅलिस्टिक मिसाईल्सचे यशस्वी परीक्षण कोणत्या ठिकाणी केले? योग्य उत्तर आहे चांदीपूर, ओडिसा. डिटेलमध्ये समजून घेऊ. सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारताने पृथ्वी टू व अग्नी वन या शॉर्ट रेंज बॅलिस्टिक मिसाईल्सचे यशस्वी परीक्षण ओडिसामधील चांदीपूर येथे केले. पृथ्वी टू आणि अग्नी वन या दोन्ही बॅलिस्टिक मिसाईल डीआरडीओद्वारा विकसित करण्यात आले आहेत. पृथ्वी टू ही शॉर्ट रेंज बॅलिस्टिक मिसाईल असून तिची मारक क्षमता ही दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास किलोमीटर इतकी आहे. ती लिक्विड इंधनावर चालते आणि पाचशे ते एक हजार किलोग्रॅम स्फोटक घेऊन जाऊ शकते. आणि अग्नी वन ही देखील शॉर्ट रेंज बॅलिस्टिक मिसाईल आहे. तिची मारक क्षमता ही सातशे ते नऊशे किलोमीटर इतकी आहे. ती सॉलिड इंधनावर चालते आणि सुमारे एक हजार किलोग्रॅम स्फोटक घेऊन जाऊ शकते. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. भारतातील सर्वात मोठे प्रसंस्कृत आलू उत्पादन करणारे राज्य कोणते बनले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गुजरात. डिटेलमध्ये हा प्रश्न समजून घेऊ. जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच्या आकडेवारीनुसार गुजरात हे भारताचे सर्वात मोठे प्रसंस्कृत आलू उत्पादन करणारे राज्य बनले आहे. विशेषतः बनासकांठा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर फ्रेंच फ्राईज व वेफरसाठी लागणारा आलू उत्पादित केला जातो. अन्न प्रक्रिया उद्योगासाठी आवश्यक असलेली थंड साखळी व निर्यातीसाठी पोर्ट्स ही गुजरातच्या यशामागची प्रमुख कारणे आहेत. गुजरातने या आर्थिक वर्षात सुमारे अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणसाठ लाख टन आलूचे उत्पादन करून इतर राज्यांना मागे टाकले आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सहावा. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाने राष्ट्रीय निवडणुकांमध्ये मतदानाचे किमान वय अठरा वर्षांवरून कमी करून सोळा वर्ष केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब्रिटन. डिटेलमध्ये समजून घेऊ. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये ब्रिटनने मतदानाचे वय अठरावरून कमी करून सोळा वर्ष केले आहे. हा निर्णय पुढील राष्ट्रीय निवडणुकांपासून लागू होणार आहे. याआधी स्कॉटलंड आणि वेल्समध्ये स्थानिक निवडणुकांसाठी हे वय लागू होते.
सरकारचे म्हणणे आहे की सोळा वर्षांचे तरुण काम करतात आणि कर भरतात, म्हणून त्यांना मतदानाचा हक्क असावा. ही ब्रिटनच्या पन्नास वर्षातील सर्वात मोठी निवडणूक सुधारणा मानली जात आहे. ओके. प्रश्न सातवा. भारतात पहलगाम दहशतवादी हल्ला घडवलेल्या टी आर एफ या संघटनेला दहशतवादी संघटना म्हणून कोणत्या देशाने घोषित केले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अमेरिका. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे मोठा दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात सव्वीस निष्पाप नागरिकांचा बळी गेला होता. टी आर एफ म्हणजे the resistance front या संघटनेने त्या हल्ल्याची जबाबदारी घेतली होती. टी आर एफ ही लष्कर ए तैयबा या पाकिस्तान स्थित दहशतवादी संघटनेची एक शाखा आहे, जी दोन हजार एकोणीसमध्ये स्थापन झाली होती. अमेरिकेचे विदेशमंत्री मार्को रुबिओ यांनी टी आर एफवर कारवाई करण्याची जोरदार मागणी केली. यानंतर अमेरिकेने अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी टी आर एफ या दहशतवादी संघटनेला फॉरेन टेररिस्ट ऑर्गनायझेशन आणि ग्लोबल टेररिस्ट म्हणून घोषित केले आहे. भारत सरकारने टी आर एफ विरोधातील या आंतरराष्ट्रीय कारवाईचे स्वागत केले आणि या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानातील दहशतवादाविरुद्ध ऑपरेशन सिंदूर चालवले होते. ओके. प्रश्न आठवा. भारतीय निवडणूक आयोगाने दोन हजार पंचवीसमध्ये बिहार राज्यासाठी स्वीप आयकॉन्स म्हणून कोणत्या दोन व्यक्तींना नियुक्त केले आहे? योग्य उत्तर आहे क्रांतीप्रकाश झा आणि नीतू चंद्रा. स्पष्टीकरण पाहू. भारतीय निवडणूक आयोगाने दोन हजार पंचवीसमध्ये बिहारसाठी स्वीप आयकॉन्स म्हणून अभिनेता क्रांतीप्रकाश झा व अभिनेत्री नीतू चंद्रा यांची नियुक्ती केली आहे. या नियुक्तीचा उद्देश म्हणजे मतदारांमध्ये जनजागृती करणे व मतदानात सक्रिय सहभाग वाढवणे आहे. स्वीपचे पूर्ण रूप आहे Systematic Voters Education and Electoral Participation. हा कार्यक्रम भारतीय निवडणूक आयोगाद्वारे राबवला जातो, जो एक व्यापक मतदार शिक्षण उपक्रम आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. दोन हजार पंचवीसमध्ये नेल्सन मंडेला संयुक्त राष्ट्र पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे ब्रेंडा रेनॉल्ड्स आणि केनेदी ओडेडे. हा प्रश्न डिटेलमध्ये समजू. दोन हजार पंचवीसचा संयुक्त राष्ट्र नेल्सन मंडेला पुरस्कार कॅनडाच्या ब्रेंडा रेनॉल्ड्स आणि केनियाच्या केनेडी यांना प्रदान करण्यात आला आहे. मानवी हक्क, सामाजिक न्याय आणि समतेसाठी केलेल्या कार्याचा गौरव करण्यासाठी या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. ब्रेंडा रेनॉल्ड्स यांनी कॅनडातील आदिवासी समाजासाठी योगदान दिले, तर ओडेडे यांनी केनियातील गरीब समुदायांसाठी संस्थेच्या माध्यमातून कार्य केले.
हा पुरस्कार दर पाच वर्षांनी संयुक्त राष्ट्रांकडून दिला जातो. या पुरस्काराची स्थापना दोन हजार चौदामध्ये झाली होती आणि नेल्सन मंडेला आंतरराष्ट्रीय दिवस दरवर्षी अठरा जुलैला साजरा केला जातो. ओके. दहावा प्रश्न, स्वच्छ सर्वेक्षण अवॉर्ड दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तीन ते दहा लाख लोकसंख्या असलेल्या वर्गात देशात पहिल्या क्रमांकावर कोणते शहर राहिले आहे? योग्य उत्तर आहे मीरा भाईंदर. स्पष्टीकरण समजून घेऊ. महाराष्ट्रातील मीरा भाईंदर शहराने स्वच्छ सर्वेक्षण अवॉर्ड दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तीन ते दहा लाख लोकसंख्या असलेल्या शहरांच्या गटात देशात पहिले स्थान मिळवले आहे. या यशासाठी मीरा भाईंदरने चार हजार पाचशे एकोणनव्वद शहरांना मागे टाकले असून ही कामगिरी प्रथमच साध्य झाली आहे. हे महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद यश आहे. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस मधील महत्त्वाचे पुरस्कार समजून घेऊ. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर पुरस्कार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूद्वारे प्रदान करण्यात आले आहेत. त्यापैकी महाराष्ट्राने एकूण दहा राष्ट्रीय पुरस्कार पटकावले आहेत. सुपर स्वच्छ लीग पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस दहा लाखांवरील लोकसंख्या असलेल्या वर्गात देशात प्रथम क्रमांक इंदोर शहराने पटकावला, दुसरा क्रमांक सुरत शहराने पटकावला आणि तिसरा क्रमांक नवी मुंबई शहराने पटकावला आहे. म्हणजे सुपर स्वच्छ लीग पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील पहिले शहर हे नवी मुंबई ठरले आहे. तसेच सुपर स्वच्छ लीग तीन ते दहा लाख लोकसंख्या असलेल्या गटात देशात सर्वात स्वच्छ शहर हे नोएडा ठरले आहे. त्यानंतर चंदीगड दुसऱ्या क्रमांकावर आणि म्हैसूर तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर स्वच्छ सर्वेक्षण अवॉर्ड दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये दहा लाखांवरील लोकसंख्या असलेल्या श्रेणीत देशात सर्वात स्वच्छ शहर अहमदाबाद ठरले आहे. तसेच स्वच्छ सर्वेक्षण अवॉर्ड दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तीन ते दहा लाख लोकसंख्या असलेल्या शहरांच्या श्रेणीत देशात पहिले स्थान महाराष्ट्रातील मीरा भाईंदर या शहराने मिळवले आहे. आणि स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सर्वांत स्वच्छ गंगा नदी किनाऱ्यावरील शहर म्हणून प्रयागराजला देशात प्रथम स्थान मिळाले आहे. यंदाची स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसची थीम आहे रिड्यूस, रियूज, रिसायकल. मराठीत कमी करा, पुन्हा वापरा, पुनर्वापर करा. ओके, जे जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे वाटले ते सर्व मी आजच्या आपल्या क्लासमध्ये कव्हर केले आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप टेन प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.